Beed citizen live update.
बीडमध्ये पुन्हा हातात कोयते आणि सत्तूर घेऊन एका तरुणाला त्याची भीती दाखवत नंतर त्याच कोयता आणि सत्तूरने त्याच्यावर हल्ला केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. विशेष म्हणजे चार ते पाच गुंडांनी रस्त्यावर अडवून त्या तरुणाला मारहाण करत असल्याचा व्हिडीओ देखील बनवला आहे. या हल्ल्यात तरुण गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. दरम्यान मारहाणीचा व्हिडीओ सोशल मीडियावर व्हायरल होऊनही पोलिसांनी अद्यापपर्यंत गुन्हा दाखल केलेला नाही. मारहाणीचा व्हिडीओ सर्रास व्हायरल होत असतानाही पोलीस अशा प्रकरणामध्ये गांभीर्याने घेत नसल्याचं प्र- या प्रकारावरून दिसून येत आहे. बीड शहरातील तेलगाव नाका गावातील तेलगाव नाका भागातील शेख असीम अनीस वय चोवीस वर्ष हा तेलगाव नाका परिसरातून जात असताना चार ते पाच गुंडांनी त्याला अडवले. हातात सत्तूर आणि कोयता घेऊन आधी त्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देत हातातील धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हल्ला केलाय. यामध्ये शेख असीम याच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्याला दिनांक चोवीस जुलै रोजी बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर त्याला खासगी रुग्णालयात रेफर करून त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. दरम्यान मारहाणीचा व्हिडीओ देखील व्हायरल झाला असून या प्रकरणाला चार ते पाच दिवस झाले तरीही पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.